मी वाटाणा छानपैकी निवडून पण घेतला आहे, कारण ह्याच्यात एखादा खराब वगैरे असला तसं काढून घ्यायचा. तर मी हा 1 किलो म्हणजे 1.5 किलो होता, त्याच्यात एवढे निघाले. थोडा मी घरात वापरला. ते बघा, असं काय काय थोडं हे झालेलं असेल ना, तो वाटाणा काढून तुम्ही बाजूला करू शकता तो वाटाणा, कारण यात खराब वाटाणा घ्यायचा नाही. तर हे असे छानपैकी मी सोलून घेतले. आता आपण इकडं पाणी ठेवलं आहे. मीठ 1 चमचा, आणि साखर. 2 मिनटं झाले, ते कसा वर आले बघा वाटाणा. आता आपण हा गाळून घेऊया. गाळून घेऊया पाणी. गाळून घेतलं आहे बघा पाणी. हे बर्फ टाकलं आहे. तर हे गरम पाणी सगळं काढून घेऊया. हे ह्याच्यात हे चांगलं थंड होऊन 5 मिनटं. पाणी घेतलं. हे एकदम सुती कपडा आहे. आपण छानपैकी 1-2 तास असे सुकत ठेवणार आहोत. हे बघा, मी असा सुकत ठेवला आहे वाटाणा. हे सुती कपडा आहे. सुती कपड्यावर पटकन पाणी. हा वाटाणा एकदम छान सुकला आहे बघा. आपण 3-4 तास ह्याला सुकत ठेवला होता. पाण्यात अजिबात यात पाणी ठेवायचं नाही. आता हा आपण थैलीत भरून ठेवूया. ते बघा, मी अशा थैल्या घेतल्यात. आपला वाटाणा पण छानपैकी सुकला आहे. आपण पॅकिंग करून ठेवू.
मी जास्त नाही भरणार आहे. त्याच्यावरून अशी आपण ह्याला पॅकिंग करून ठेवणार आहे किलो. ते मी पावशेरच्या थैल्या आणले. आवडलं सबस्क्राईब करा. Thank you.